गेले कोणाचं?
हे कोळपे. बरोबर. नाही, नाही.
साईडला वर.
कात्रज प्रभाग क्रमांक अडोतीस. नाही, हे बघा ना, पण हे कोटेड जरी असलं ना तरी सुद्धा लोकांना किती फसवण्याचे प्रकार आहे.
कोटेड आहे, कोटेड. कोटेड आहे सगळं, कोटेड आहे.
सोनार आहे.
थांब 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 थांब, बघतो थांब.
जर्मन सिल्वर आहे सगळं हे. नाही नाही, इकडे घे.
हम्म.
हे चमचे, वाटी चमचे. चांदीचं म्हणून लोकांना फसवायचं काम चाललंय.
अरे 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 अरे, बघा ही चांदी तुटली.
आहे का? हो का, मेटल आहे, हो का? मेटल आहे, मेटल.
काय लोकांची फसवणूक
अरे, चांदी असतं ना, तुटलं नसतं ते.
फसवणूक आहे, नागरिकांनी समजून घ्या,
वाकलं.
दहा वीस रुपयाची किंमत करता
फसवणूक आहे तुमची.
हे बघ.
मतदारांची.
पाच पन्नास रुपयाची किंमत करताय लोकांची तुम्ही. हे बघा, थांब थांब.
तुमच्या तुमच्या
हे काय चांदी आहे ही? अरे काय फसवते राव कोटेड. अरे लोकांना काय वाटत ते बी कळत नाही. चला घ्या पोलीस चौकीला गाडी. हे दाखव, हे बघ, हे झेंडे दाखव राष्ट्रवादी काँग्रेस.
झेंडे दाखव ए.
अरे इथपर्यंत एवढ्या लवकर एवढ्या लवकर चाललं होय.
दाखव ना, हे दाखव ना.
आतमध्ये पण आहे बघ.
हे असे लोकांची फसवणूक करायचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कात्रज प्रभाग अडतीस मध्ये चालू आहे.